हॅलो my YouTube family, कशा सगळे मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती. माझ्या चॅनलचं नाव Anmol ansh JRK vlogs. Daily vlog येतात माझ्या ह्या टायमाला. जर बघायला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, मी आले आज बाहेर. घरची रुटीन नाही, रेसिपी नाही, आज नवीन काहीतरी. बघा, आम्ही आलो होतो बाहेर, थोडंसं काम होतं दवाखान्याचं, मग ते झालं. त्याच्यानंतर थोडीशी घरातले राशन वगैरे, थोड्या वेळानं आणखीन घरचं पण थोडं काम होतं. राशन ग्रॉसरी संपलेली होती, ती पण आणली. मसूर डाळ, तेल, काय लागेल ते आपलं छोटं मोठं घरातलं. सहसा तर डीमार्टवरूनच भरतो आम्ही महिन्याचं पूर्ण ग्रॉसरी. ते काय थोडं आता भरलेलं संपलेलं होतं, एक महिना झाला असेल भरून. मग जे नाही ते अवेलेबल आणलो. मग तिकडं पण वेळ गेला. पुन्हा नंतर येता येता म्हणलं चला जेवण हे करूया बाहेर. मग लेकराला घेतलं आणि आम्ही खाल्लं तंदूर रोटी आणि मसाला पनीर. त्याच्यानंतर जेवण करून आलो आम्ही घरी. नंतर होतं घरचं काम. नंतर हे कपाट वगैरे बघायचं होतं. हो, लेकरांना सगळं व्यवस्थित ठेवलेलं सगळं अस्तव्यस्त करून टाकलं होतं. बरं बघा, तुम्हाला मी दाखवते. पूर्ण कपाटामध्ये सेटिंग करून ठेवलेले कपडे वगैरे व्यवस्थित सगळे अस्तव्यस्त करून ठेवतात. कितीही व्यवस्थित ठेवा तुम्ही कपडे, पण जसं आहे तसंच करतात लेकरं. दर 4 दिवसाला, 8 दिवसाला व्यवस्थित ठेवावंच लागत आहे. बॅगी असो, दप्तर असो, त्यांचं वह्या, पुस्तकं, कपडे, युनिफॉर्म सगळं अस्तव्यस्त करून ठेवतात. कितीही व्यवस्थित ठेवलं होतं बघा, बघा पद्धत बघा लेकरांची कशी ठेवले तर कंटाळा येऊन जातं ठेवून ठेवून ठेवून. रोजचं हे आपलं कामच होऊन गेलेलं आहे. सगळं अस्तव्यस्त पूर्ण इकडलं तिकडं, तिकडलं इकडं, हुडकत नाहीत, काही नाही, तसंच ठेवतात. बरोबर आहे. मग नंतर बघा, मी हे इकडलं काम झालं माझं, झाडून वगैरे चालू होतं. मग झाडून चालू असतानाच म्हणलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण हे शेअर करावं. बघा, हे व्यवस्थित ठेवलेलं कसं. मी आता हे माझं सेक्शन होतं खालचं शिलाईचं, सगळं मी इथंच ठेवते सामान. बघा, हे आहे ह्यांचं कपाट, ह्यांचं कपाट लॉकच असते. मग हे आहे माझे मिशन. बघा, मिशनला मी येता येता हे लागेल ते आणले होते येता येता.
काय मिशनीचं
हे आहेत लेस बंद आणि दोरी का असेल ते आणले होते. तिकडं स्वस्त पडतात, 50ला वगैरे गट्टा पडतो. हे चॉईस करून आणले मी दोन. बघा, आज माझा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. ही आहे माझी मिशन, कात्री, रीळ काय आहे ते इथं ठेवते, नाही तर बाकीचं कपाटात. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.